काय सांगाल सर, जरांगे पाटील आपल्याकडे उपचार घेत आहे, आता त्यांची तब्येत कशी आहे आणि काय झालं होतं त्यांना?
नाही, जरांगे पाटील परवा संध्याकाळी आपल्याकडे Galaxy super speciality hospital Sambhajinagar येथे ॲडमिट झालेले आहेत. एक 17 दिवसाच्या उपोषणानंतर थोडं वीकनेस, कफ, त्याच्यानंतर थोडं हायपोटेन्शन ह्या गोष्टी होत्या. तरी अगोदर 5-6 दिवसापासून मेडिकल ट्रीटमेंट असल्यामुळे थोडे स्टेबल होते. पण आता काल आल्यापासून, परवापासून, काल आणि आजमध्ये, आज थोडंसं आपण त्यांना काल आणि आजमध्ये ओरली पण डाएट सुरू केलं आहे, त्यामुळे तब्येतीमध्ये परवापेक्षा आज नक्कीच सुधारणा आहे.
सुट्टी वगैरे कधी होणार काही?
नाही, सुट्टीचा आत्ताच आणखीन तर काही प्लॅन नाही आहे. परत 1-2 दिवसांनी आपण त्यांचं सगळं ब्लड वर्कअप करून घेऊ, चेकअप करून घेऊ आणि त्यानंतर पुढचं आपण डिसिजन घेऊ.
काल अंतरवालीकडे निघण्याचा त्यांचा प्रयत्न झाला, आपण काय सांगितलं त्यांना नेमकं?
हो, ते निघण्याचा प्रयत्न झाला आहे. त्याच्यात ते गडबडीत थोडेसे खाली आले. खाली आल्यामुळे मग त्यांना एकदमच थोडासा टॅकिपनिया, टॅकिकार्डिया थोडा त्रास झाला विकनेस असल्या कारणाने. आता तब्येत चांगली आहे, व्यवस्थित.